रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई टाळी टाळी बसलेले मंडळी टाळी वाजवा. हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई.
रखुमाई हरी विठोबा रखुमाई.
सर्वांनी हात वर करा बरं एकदा. वा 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 वा. कॅमेरेवाले त्यांच्या हात घे सगळे. वा वा वा. जय श्रीराम. केले हातवर. 2 मिनिटं सर्वांनी एक टाळी एक बोल ताला स्वरात. साईबाबाला सुद्धा ज्या नामस्मरणाविषयी आनंद वाटत होता आणि अख्खं विश्व ज्या नावापुढं वेडं झाले त्या नामा भगवंताचं फक्त 2 मिनिटं माझ्या पाठीमागे सर्वांनी चिंतन करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय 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 राम. श्रीराम जय राम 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 जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम जय श्रीराम. श्रीराम जय श्रीराम. साई बाबा की जय.
जय.
नाही अनेक प्रमाण तन धन तृणजन, पडता जड भारी नेमान टळे निर्धारी. नाही अनेक प्रमाण तन धन तृणजन, तुका म्हणे याती भोका तयाती भलती. नाही अनेक प्रमाण तन धन तृणजन. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. मला आनंद वाटतोय एवढं गोड नियोजन आमच्या या सर्व वखारे कुटुंबियांनी, आमच्या अशोक भाऊ आणि त्यांचे सर्व भावंड, मला वाटतं 6 भावंड आहेत, त्या सर्वांनी एवढं गोड नियोजन केलंय आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. माझी विनंती आहे, का या देशात मंदिराची गरज आहे, लक्ष देऊन ऐका. परवा दिवशी एका चांगल्या नास्तिकाने मला प्रश्न केला, म्हणे महाराज एवढं मोठं राम मंदिर बांधण्यापेक्षा <clears throat> जर त्या पैशात गोरगरिबाच्या शाळा काढल्या असत्या, कॉलेजेस काढल्या असत्या, तर या देशातले गोरगरिबाचे मुलं शिकले असते. मी त्याला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणलं मूर्खा, शाळेमध्ये बिघडलेले लोक, कॉलेजमध्ये बिघडलेले लोक, IT पार्कला बिघडलेले लोक, युनिव्हर्सिटीमध्ये विद्यापीठामध्ये बिघडलेले लोक, हे जेवढे काही देशातले बिघडलेले लोक आहे त्यांना दुरुस्त करण्यासाठी या देशामध्ये फक्त मंदिराचे म्हणून पहिलं मंदिर बांधायचं मंदिर बाकी काही लक्ष.
अरे राम मंदिराचं मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली त्या दिवसापासून आपल्या देशाची उंची अजून जास्त झाली. आपण भाग्यवान आहोत की आपण महाराष्ट्रीयन लोक आहे. तुम्हाला राम मंदिराची खूबी सांगतो. राम मंदिराचे जेवढे प्रमुख 10 इंजिनियर होते, किती इंजिनियर होते? 10. त्यामधले प्रमुख 8 इंजिनियर आपल्या महाराष्ट्रातले. कुठले? महाराष्ट्रातले. राम मंदिराच्या दरवाजांना जेवढा साग लागला तो साग सुद्धा कुठला होता? आपल्या महाराष्ट्रातला होता. अजून याच्या पुढे जाऊन सांगू का, जगातला जेवढा काही पैसा गोळा झाला, गोर गरिबांना काय श्रीमंतांना जेवढे काही पैसे दिले, ते पैसे ज्या माणसाच्या हातात आहे त्या अयोध्येच्या राम मंदिरातले ट्रस्टी म्हणजे सचिव गोविंदगिरीजी महाराज, ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रातले. याचा तुम्हाला आणि मला स्वाभिमान असला पाहिजे. दिल्ली एअरपोर्टवर ज्यावेळेस फॉरेनचे लोक उतरायचे, विदेशातले लोक उतरायचे की दिल्ली एअरपोर्टला उतरल्यानंतर ते पहिलं म्हणायचे ताजमहल कुठे. आता याच्यानंतर विदेशातला कोणताही व्यक्ती दिल्ली एअरपोर्टला उतरला तर पहिलं त्याच्या मुखातून निघाल की अयोध्येचं राम मंदिर कुठे. एवढं सुंदर मंदिर बांधलंय. माझी सर्व मंडळीला विनंती आहे, मरायच्या अगोदर एकदा अयोध्येला जा. माया हो, तुमच्या नवऱ्यांना सांगा, बाबा मला साडी नको, चोळी नको, मला कानातलं नको, नाकातलं नको, गळ्यातलं नको, फक्त मरायच्या अगोदर एकदा मला पंढरपूरला आपल्या अयोध्येला घेऊन जा. जो अयोध्येला न जाता मेला, आमच्या गावाकडे एक जुनी म्हणे, जन्मी आला याला आणि पाणी वाहता वाहता मेला.